नमस्कार, मी शुभांगी. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी आले किचनमध्ये आणि तुम्हाला किचनचा व्ह्यू दाखवणार आहे. आणि किचनमध्ये मी आज काय करणार आहे, कारण की नुकतीच थंडीचा हा वातावरण आहे आणि थंडीमध्ये आपल्या शरीरासाठी पोषक काय आहे हे बनवण्यासाठी मी किचनमध्ये आलेले आहे. तर मी आज काय बनवते हे तुम्ही दाखवणारच आहे, पण त्याआधी आपल्या शरीरासाठी काय महत्त्वाचं आहे, काय नाही महत्त्वाचं आहे हे आपल्याला समजणं फार गरजेचं आहे. तर आपल्या शरीरासाठी आपल्याला थंडीच्या मोसममध्ये तुम्ही हेवी जेवण केलं तर ते शरीराला पचन चांगल्या प्रकारे होतं. तसंच मी आज लाडू बनवणार आहे, ड्रायफ्रूटचे लाडू बनवणार आहे, त्याला डिंकाचे लाडू म्हटलं जातं. यामध्ये मी खोबरं, खारी, तीळ, पुन्हा आपले ड्रायफ्रूट सर्व घेतलेले आहेत, बदाम, काजू आणि मनुके देखील घेतलेले आहेत आणि गूळ आणि तूप, साजूक तूप घेतलेले आहे आणि वरतून खसखस. मस्त असे लाडू बनवणार आहे. हे लाडू आपल्या शरीरासाठी खूप छान आहे. ह्याच्यामधून आपल्याला आयर्न, प्रोटीन, कॅल्शियम सर्व काही मिळणार आहे. जे पण आपल्या हाडांचा त्रास असेल त्या हाडांच्या मजबूतीसाठी हे जे डिंकाचे लाडू, ड्रायफ्रूटचे लाडू आपल्या शरीरासाठी चांगले असतात. तर तेच मी आज बनवणार आहे आणि त्यासाठी मी काय काय साहित्य घेतले तेही तुम्हाला या व्हिडिओमधून दाखवणार आणि तुम्हाला हे लाडू बनवल्यानंतर कसे वाटले ते नक्कीच मला कमेंटमध्ये देखील तुम्हाला सांगायचं आहे. चला तर आपण बघूया साहित्य काय काय घेतले. हे पहा, इथे मी खोबरं घेतले, अर्धा किलो खोबरं घेतले, 1 किलो खारीक घेतलेली आहे, तीळ पाव किलो घेतले, 1 वाटी मनुके, 1 वाटी बदाम, 1 वाटी डिंक, 1 वाटी काजू, एक आणि हे अर्ध्याहून थोडंसं जास्त गूळ घेतलेलं आहे, अर्ध्या किलोहून जास्त थोडासा गूळ घेतलेला आहे. आणि इथे खसखस घेतलेली आहे आणि इथे तूप, साजूक तूप आहे, प्युअर गाईचं तूप आहे. तर मी हे सगळे साहित्य घेतलेले आहेत. आता मी हे सगळे साहित्य भाजून घेणार आहे, ते पण तुपामध्ये. हे सगळं जे दिसते ते सगळं तुपामध्ये मी भाजून घेणार आहे आणि मग ते भाजून झाल्यानंतर त्याला वाटून मग त्याला एक जीव एक मिश्रण करून एक जीव करून त्याचे लाडू बनवले जाणार आहे. चला तर आपण बघूया रेसिपी. प्रथम मी कढई घेतलेली आहे. कढई गॅसवर ठेवून गॅस चालू केलेला आहे आणि फुल केलं, थोडंसं गरम होऊन देणार आणि मग ह्याच्यामध्ये सर्व मटेरियल टाकणार. मी आता एक चमच्यात फक्त थोडं थोडी खारीक भाजून घेणार आहे. हे बघा, खारीक घेतलेली आहे, ती थोडी थोडी करून ह्या कढईमध्ये भाजून घेणार आहे. आता मी एक चमचा यामध्ये तूप टाकून घेते. आता मी थोडी थोडी करून ह्याच्यामध्ये खारीक भाजून घेते आणि मी भाजलेली खारीक आपल्याला वाटून घ्यायची आहे मिक्सरवरती. जास्त भाजायची नाही, थोडी हलकी गरम झाली की लगेच आपण काढायची आहे, ही साईडला काढून घ्यायची. त्यासाठी पण मी एक चमचा तूप घेते आणि याच्यामध्ये ही आता राहिलेली खारीक सगळी भाजून घेते.
हलकी हलकी भाजायची, जास्त नाही भाजायची. आपण फ्लेम जास्तच करून हलकीशी गरम होईल एवढंच भाजायचे, जास्त भाजायची नाही, नाहीतर ती करपून जाईल. नुसतं गरम होण्यापुरतंच भाजायची. आता ही पण भाजून झाली, आता हिला आपण काढून घेऊया. आता ह्यातच आपल्याला परत खोबरं भाजायचं आहे. खोबरं भाजण्यासाठी पण मी 1 चमचा तूप घेतलेला आहे. फक्त ते खोबरं चिटकू नये म्हणून 1 चमचाच टाकते आणि ह्याच्यामध्ये मी हे खोबरं थोडं थोडं करून आता भाजणार आहे. राहिलेलं परत दुसरं खोबरं आहे ते पण ह्याच्यातून भाजून घेऊ. आता आपलं खोबरं भाजून झालेलं आहे बघा इथे. आता सर्व आता आपण ह्यामध्ये थोडंसं तूप टाकून तीळ भाजून घेऊयात. तिळा वास छान येईल ना तसं 1 चमचाच टाकणार आहे ह्याच्यात पण मी तूप. 1 चमचा टाकला. आता आपण ह्याच्यामध्ये तीळ भाजून घेऊया. तिळाचा कच्चापणा जाऊस्तपर्यंत थोडं भाजायचं, थोडासा वास आला ना छानपैकी तिळाचा भाजलेला, तेव्हा मग ते तीळ काढून घ्यायचे आपण ह्याच्यात. हलकेसे लालसर व्हायला पाहिजे, मग छान लागतात लाडूमध्ये पण चविष्ट लागतात. मस्त बघा तांबूस कलर आलाय तिळांना. आता हे आपण तीळ काढून घेऊया. मस्त वास येतोय त्याचा खमंग असा. तर काढून घेते आणि मग ह्याच्यामध्ये आता ड्रायफ्रूट भाजून घेते. आता आपण याच्यामध्ये ना ड्रायफ्रूट भाजण्यासाठी थोडंसं जास्त तूप घेऊया. 1 2 3 चमचे घेते मी. हे 4 चम्मच घेतलेत. आता याच्यामध्ये मी पहिले बदाम भाजून घेते, कारण की कढई ऑलरेडी गरमच आहे. तूप टाकल्या टाकल्या लगेच कढई हे होत आहेत. आणि लगेच भाजले जातात. आता हे भाजले ते काढून घ्यायचे सगळे बदाम आणि याच्यामध्येच आता मी काजू टाकणार.
हे पण मीडियम भाजून घेते. हे बघा, असे असे मस्त काजू आहेत ना, असे लालसर झालेत बघा भाजून. आता हे काढून घ्यायचेत आपल्याला. हे सगळे मी आता एकत्रच काढते. बदाम काढले त्यामध्येच हे काजू पण काढून घेते. आता मी यामध्येच मनुके पण भाजून घेते तुपातच. खूप छान लागतात, मध्ये मध्ये लाडूचे आले ना खूप सुंदर लागतात ते खायला. याला पण वाटूनच घ्यायचंय आपल्याला, भाजून वाटून घ्यायचं. हे बघा, ह्याचं कसं कलर कसा चेंज होतोय लगेच बघा, भाजल्यामुळे ते फुगतात पण. कसे झाले बघा. आता हे फुगलेत लाडू मनुके, ह्याच्यामध्ये हे मनुके फुगलेले आता आपण काढून ह्यात त्याच्यातच घ्यायचं. हे सगळं आपल्याला एकत्रच वाटायचं आहे आणि ते पण एकदम भरभरीत वाटायचं आहे आपल्याला. त्यामुळे मी याच्यात सगळे काढून घेते एकत्र ड्रायफ्रूट. आता यामध्येच मी खसखस पण भाजून घेणार आहे आणि ना लास्टला मग डिंक तळून घेणार आहे. हे बघा, या तुपात मी खसखस भाजून घेते. खसखस लगेच भाजते त्यामुळे त्याला लगेच काढणार आहे मी. त्याला वाटीतच काढून घेणार आहे. ती वरतून टाकली तरी चालते, वाटून टाकली तरी चालते, पण वाटण्यात काय अर्थ नाही. असं वरतून लावली ना तर लाडू खूप सुंदर दिसतात त्याचे, म्हणून मी वरतूनच लावणार आहे. हे पण तुपात भाजून घेते. आता ह्याच्यामध्ये मी तूप जरा जास्त घालते. 5 चमचे तूप घालते. केलेलं आहे. फुल गॅसवरच मी आता हे थोडे थोडे करून भाजते, कारण ते फुलतात ना नेमकं, म्हणून थोडे थोडे करून. कसे फुलले बघा.
म्हणून त्याला थोडं थोडं करूनच घालायचं. आता हे वाटीत काढून घेऊया. काढून घेतलं. मला एक डिंकावरनं एक गोष्ट आठवली लहानपणीची, की आम्ही जेव्हा लहान होतो ना तेव्हा ती आमच्या इकडची जी मुलं होती ना गावाकडची, ती ना झाडावरती असं ना पांढरं पांढरं काय काढायचं, तर आम्ही विचारतो हे काय आहे, तर ते मुलं म्हणायची हे डिंक आहे. ते किराणा दुकानवाल्याला दिलं ना तर त्याचा 1 रुपया 2 रुपये असं डिंकाचे पैसे द्यायचा. त्यावेळी ह्याचं काही माहीत नाही याचा उपयोग कसा व्हायचा, कुठे व्हायचा, पण आज कळालं की याचा उपयोग आपल्या शरीरासाठी खूप चांगला आहे, आपले हाडं मजबूत करतो हे डिंक. हे आज मला कळालं त्याच्यावरती की आयुर्वेदाने किती आपल्यासाठी काय काय दिलेलं आहे. आता आपला डिंक भाजून झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि सगळं पहिलं वाटून घेऊया आणि नंतर मग आपल्याला गुळचा पाक करायचा आहे तुपामध्ये, तर ते आपण नंतर प्रोसिजर करूया. पहिले आपण खारीक थोडी थोडी करून ह्या मिक्सरमध्ये वाटून घेऊया. हे बघ, अशा पद्धतीने बारीक केलेलं आहे. थोडे एक दोन राहिले की ते आपण परत दुसऱ्या भांड्यामध्ये आपण वाटून घ्यायचं. हे बघा, यातून सगळं एकत्रच वाटलेलं मिश्रण काढून घेणार. आता आपली खारीक सगळी वाटून झालेली आहे. आता आपण खोबरं वाटूयात. थोडं थोडंच वाटायचं, नाही तर मिक्सर खराब होईल. आता आपलं खोबरं वाटून झालंय. आता ह्याच्यातच तीळ आणि ड्रायफ्रूट वाटून घ्यायचं आणि एक सगळंच मिश्रण ह्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. मी आता ड्रायफ्रूटमध्ये काजू आणि बदाम एकत्रच वाटून घेते. आता मी मनुके वाटून घेते. हे बघा, इकडे मी तीळ वाटून टाकलेले आहेत आणि ते ड्रायफ्रूट वाटून टाकलेले आहेत. हे बघा, आता मी मनुके ह्याच्यात टाकते वाटून. मनुके वाटल्यानंतर असे झालेले आहेत मनुके वाटून, मस्त लागतात खायला लाडूमध्ये ते. आता मी डिंक पण वाटून घेते. हे बघा, इथं डिंक वाटून घेते. सगळा जो भाजून घेतलेला तो सर्व इथं डिंक घेतलाय, तो आता वाटून घेते. डिंक आपला अशा प्रकारे वाटून झालेला आहे. आता तो त्यात मिक्स करायचा.
हे पहा, आपण सगळं मिश्रण यामध्ये टाकून झालेलं आहे. आता आपण चमच्याच्या साह्याने हे मिश्रण सगळे एकत्र करून घेऊया. हे बघा, खोबरं आपण जे आणि ह्याच्यामध्ये आपण शेवटी खसखस टाकूया आणि त्यानंतर गुळाचा पाक टाकायचा आहे आपल्याला. तर मी आता हे सगळं एकजीव करून घेते. हे बघा, हे पहा, आता आपलं हे एकजीव झालं. आता मी ह्याच्यामध्ये वरतून अशी खसखस सगळी जी भाजलेली आहे ती टाकून घेते. आणि ही परत याच्यामध्ये हलवते. आता आपण गुळाचा पाक करून घेऊया. हे सगळं मिश्रण एकत्र झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये गुळाचा पाक टाकूया. ते तुपामध्ये आपल्याला करायचा आहे गुळाचा पाक. बघा लाडू किती सुंदर होतात, मस्त. आपण आता गॅस पेटवूया, फुलमध्येच ठेवूया आणि याच्यामध्ये आपण आता तूप घालून घेऊया. तूप आता मी पूर्ण हात बघा एवढा डबा आपला भाजून एवढा डबा संपलेला आहे. आता एवढं मी तूप घालते याच्यामध्ये. आताच आता गूळ शिजवून घ्यायचा. तूप गरम झालं की लगेच गूळ टाकायचं आपल्याला. हे बघा, आपलं तूप गरम झालेलं आहे. आता यामध्ये मी गूळ टाकून घेते. हळू टाका, नाही तर अंगावर उडायचं तूप. हे बघा, टाकून घेतला सगळा गूळ याच्यामध्ये. आता आपण ह्याला एक हलवून घेऊया. गूळ आहे ना या तुपामध्ये वितळून जातो आणि मग आपण टाकायचे. हे बघा, गूळ आपला हा बघा पागळत आलेला आहे. असा सोनेरी कलर आलाय. तूप पण पिवळं आणि गूळ पण पिवळा, असा मस्त सोनेरी कलर आलाय बघा. गोल्डन दिसते, गोल्डन शाईन सगळं. असं तूप पागळलं ना, मग आता आपण तुपामध्ये गूळ पागळला की आपण मस्तपैकी त्या सारणामध्ये, मिक्स सारणामध्ये टाकूया. हे बघा, गूळ आपला पूर्ण पागळलेला आहे या तुपामध्ये. आता हे आपण सारण यामध्ये टाकूया.
तर हे पहा, सारण मी पूर्ण मिक्स करते. यामध्ये सगळं हे सारण या गुळाच्या पाकामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे आणि मग आपण लाडू बांधायला घ्यायचे. हे लाडू गरम गरम बांधले तर खूप छान प्रकारे होतात. थंड झालं की मग ते लाडू वळत नाहीत, म्हणून ह्याला गरम गरमच आपण बांधून घ्यायचे. पण आधी हे पूर्ण गूळ ह्याच्यामध्ये, गुळाचा पाक पूर्ण ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. याच्यामध्ये इलायची पण टाकतात आणि हे पण जायफळ पण टाकतात, पण मी नाही टाकलं. मला इलायची आवडत नाही आणि मुलांनाही आवडत नाही, त्यामुळे इलायची नाही टाकली. जायफळने झोप येते म्हणून देखील याच्यामध्ये मी जायफळ टाकलेलं नाही आहे. मी फक्त हे सगळं जे आहे तुम्हाला दाखवलं त्याच मिश्रणामध्ये सगळं केलेलं आहे. तर असे सुंदर असे आपण पाक पूर्ण एकजीव केले की सुंदर असे लाडू आपले बनणार आहेत. गरम गरम वळायचे खूप छान होतात लाडू. लाडू मी खाली घेतलेत बांधायला, आता किचनवरून खालून घेईल. लाडू नॉर्मली थंड होऊन देते, थंड जास्त नाही ठेवायचं, नाहीतर लाडू वळणार नाहीत. गरम गरमच लाडू बांधून घ्यायचे. आता मी पहिलं प्रथम तर हे राहिलेलं तूप, जे डब्यामध्ये थोडंसं उरलेलं तूप आहे, हे बघा, प्रथम तर मी तूप हाताला लावून घेते, गरम असेल भाजू नये म्हणून. आणि मी आता हे लाडू वळायला घेते. हे बघा, माझा पहिला लाडू माझ्या गणपती रायाला. हे बघा, हा लाडू झाला तयार. एक लाडू झाला. आता माझा दुसरा लाडू माझ्या कृष्णाला. आणि बाकीचे लाडू सगळे माझ्या परिवाराला.
टेस्ट तर ऑसमच झाली असणार.
हे बघा, कमीत कमी 60 लाडू झालेले आहेत. तर तुम्हाला हे लाडू कसे वाटले ते नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. आणि खायला पण मस्त झालेले आहेत. हा वास तर खूप छान येतो, म्हणजे खाल्ल्यावर पण अगदी छान लागतील. हे बघा. जर कोणाला बनवायचे असेल तर नक्कीच हा माझा ब्लॉग शेअर करा सर्वांना, म्हणजे त्यांनाही लाडू असे बनवता येतील.